नमस्कार, मी सौ मंगल गुणेश डोईफोडे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मानिवली, केंद्र गोवेली, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथे प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आज आपण इयत्ता दुसरी, विषय मराठी बालभारती या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक चोवीस फुलांचे संमेलन या पाठावर आधारित असलेल्या अध्ययन निष्पत्तींची सर्वप्रथम आपण ओळख करून घेऊया. अध्ययन निष्पत्ती दोन पॉईंट एक. विविध उद्देशांसाठी स्वतःच्या भाषेचा किंवा शाळेतील माध्यम भाषेचा वापर करून गप्पागोष्टी करतात. उदाहरणार्थ, माहिती मिळवण्यासाठी प्रश्न विचारणे, स्वतःचे अनुभव सांगणे, अंदाज व्यक्त करणे इत्यादी. दोन पॉईंट दोन. गप्पा, गोष्टी, कविता इत्यादी लक्षपूर्वक ऐकतात, स्वतःच्या भाषेत सांगतात. दोन पॉईंट तीन. पाहिलेल्या, ऐकलेल्या गोष्टी, कथा, कविता इत्यादींबद्दल गप्पा गोष्टी करतात आणि आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात. दोन पॉईंट आठ. चित्रातील सूक्ष्म व दृश्य पैलूंचे बारकाईने निरीक्षण करतात. तर आता आपण पाहणार आहोत पाठ चोवीस, फुलांचे संमेलन. मुलांनो,
नमस्ते बाई.
तुम्हा सर्वांना छान छान गाणी ऐकायला आवडतात की नाही?
हो बाई.
चला आता मी तुम्हाला एक छोटेसे गाणे ऐकवते. सगळ्यांनी ते लक्षपूर्वक ऐकायचे आहे. स्वप्नात पाहिली फुलांची बाग, फुलांच्या बागेत लाजत होता गुलाब. त्याला पाहून हसला मोगरा आणि म्हणाला, काय रे हा तुझा नखरा. सगळ्या फुलांनी मारल्या चकरा, काठी टेकत मग आला धोत्रा. म्हणाला, गुलाबाला त्रास नका देऊ, नाहीतर तुम्हाला बनवेन बकरा. इतक्यात आला बे बे आवाज, झटकन आली तेवढ्यातच जाग. स्वप्नात पाहिली मी फुलांची बाग, स्वप्नात पाहिली मी फुलांची बाग. मुलांनो, या गाण्यामध्ये मुलाने कुठली बरं बाग पाहिली आहे?
फुलांची बाग.
फुलांची बाग. गाण्यातील या मुलाने त्याच्या स्वप्नामध्ये फुलांची बाग पाहिली आहे.
मुलांनो, अशीच अनन्या नावाची एक लहान मुलगी आहे, तुमच्यासारखीच गोड आहे. या लहान मुलीला सुद्धा एक छानसे स्वप्न पडले आहे. तिच्या स्वप्नात काय काय आले आहे ते आज आपण आपल्या मराठी बालभारतीच्या पुस्तकातील पाठ क्रमांक चोवीस फुलांचे संमेलन या पाठातून समजून घेऊया. आता आपण एक चित्र पाहूया. या चित्राचे तुम्ही नीट निरीक्षण करायचे आहे. चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसत आहे ते तुम्ही मला सांगायचे आहे.
बाई गुलाब, बाई मोगरा, बाई फुलपाखरू, बाई झेंडू, बाई सदाफुली पण.
छान. बरं, हे चित्र कोणत्या वेळेचे आहे? म्हणजे सकाळचे दिसते आहे की दुपारचे आहे की रात्रीचे आहे?
बाई सकाळचे दिसते आहेत ते मला.
अगदी बरोबर. मुलांनो, दिसणाऱ्या या चित्रामध्ये आपल्याला वेगवेगळी फुलं बघायला मिळत आहेत. आता या फुलांमध्ये कुठले संवाद चालू आहेत? ही फुले आपसात काय बरं गप्पा मारत असतील? सांगा बरं तुम्ही.
बाई ते भांडतायत, मस्ती करतायत आणि मज्जा पण करतायत, नाचतात पण आहे.
हम्म. बरं, चला आता आपण पाठामधून ते काय गप्पा मारतायत हे समजून घेऊया.
ते हसतायत.
एका सुंदर बागेत सकाळीच फुलांचे संमेलन भरले होते. मुलांनो, संमेलन म्हणजेच आपण एखाद्या ठराविक गोष्टीसाठी किंवा ठराविक हेतूने आपण सर्वजण एकत्र येतो. काहीतरी कार्यक्रम असतो, काहीतरी समारंभ असतो, त्यावेळेला सर्वजण जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला तिथे आपण संमेलन भरले आहे असे आपण म्हणू शकतो. तर इथे सुद्धा सकाळीच सर्व फुले एकत्रित आली होती आणि त्या फुलांचे संमेलन भरले होते. पुढे पहा, जाई, जुई, कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती. वर्दळ म्हणजेच गर्दी होती. झेंडू, कन्हेरी आणि जास्वंदी दिसत होते आनंदी. ही तिन्हीही फुलं अगदी आनंदी दिसत होती. पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते. निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते. प्रसन्न म्हणजेच आनंदी झाले होते. सगळ्या बागेत फुलांच्या सुगंधाने फुलपाखरांना आमंत्रित केले होते, म्हणजेच बोलावले होते.
मुलांनो, जाई, जुई, कर्दळी या सगळ्यांनी बागेमध्ये गर्दी केली होती, वर्दळ केली होती आणि झेंडू, कन्हेरी, जास्वंदी हे आनंदी दिसत होते. पिवळा आणि हिरवा चाफा मात्र शांत बसलेले दिसत होते. हा पांढरा मोगरा पाहिलात तुम्ही, कसा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरतोय. आणि सगळ्यांच्या स्वागतासाठी हे जणू काही कमळ काय करतायत, तळ्यामध्ये डोलत आहेत. आणि निशिगंध हा काय आहे? निशिगंध याच्या सुवासाने वातावरण अतिशय प्रसन्न म्हणजेच आनंदी झाले आहे. सगळ्या बागेत फुलांच्या सुगंधाने कोणाला बरं आमंत्रित केले आहे?
बाई फुलपाखरू.
हम्म, बरोबर, फुलपाखरांना. छान सांगितलं मुलांना तुम्ही. या सगळ्या फुलांच्या सुगंधाने फुलपाखरांना जणू काही आमंत्रित केले, बोलावले आहे. पुढे बघूया. एवढ्यात एका फुलपाखराने संदेश आणला. संदेश म्हणजेच निरोप आणला. चला चला, फुलांचा राजा आला, चला स्वागताला. मुलांनो, फुलांचा राजा कोण असेल बरं? थोडासा विचार करा.
बाई गुलाब.
अगदी बरोबर, गुलाब हा फुलांचा राजा. बघा पुढे काय झालं. सगळी फुले सावध झाली, आपापल्या जागेवर ती ताट उभी राहिली. मग गुलाबाच्या लाल टपोऱ्या सुंदर फुलाचे ऐटीत आगमन झाले. आगमन झाले म्हणजेच काय, तर ते तिथे त्या संमेलनामध्ये आले. बागेतल्या उंच कट्ट्यावर गुलाबराजे बसले. जेव्हा गुलाबराजांचं आगमन झालं, सभेमध्ये पदार्पण झालं, त्यावेळेला ते गुलाबराजे त्या बागेत एक उंच कट्टा होता तिथे जाऊन बसले आणि लगेचच सगळीकडे शांतता पसरली. सदाफुलीने छान गाणे म्हटले, झेंडूने गोष्ट सांगितली, फुलपाखरांनी नाच करून दाखवला. बघा बरं, फुलांचा राजा आला, त्याच्या स्वागताला चला असा संदेश घेऊन हे छानसे फुलपाखरू आले.
आणि मग जेव्हा फुलांचा राजा याचे आगमन झाले त्यावेळेला सगळी फुले कशी झाली? सावध झाली. सावध झाली म्हणजेच काय, तर ती आधी कशी होती? बेसावध होती. म्हणजे ती आपापल्या कामामध्ये गुंग होती. जसं आपण पाहिलं की जाई जुई कर्दळीची सगळीकडे गर्दी होती, झेंडू कन्हेरी जास्वंदी कशी आनंदी दिसत होते, पिवळा चाफा हिरवा चाफा शांत बसलेले दिसत होते, पांढरा मोगरा इकडून तिकडे स्वच्छ सदरा घालून फिरत होता. मग हे सगळेजण मंडळी कशी होती? आपापल्या कामात ती गुंग होती, व्यस्त होती, बरोबर. आणि ज्या वेळेला गुलाबराजांचे त्यांच्या संमेलनामध्ये आगमन झाले, म्हणजेच ते त्या संमेलनामध्ये हजर झाले, त्यावेळेला सगळी फुले कशी झाली? सावध झाली. म्हणजे आपापले कामामध्ये जी गुंग होती ती कामं सोडून लगेचच त्यांनी आपलं लक्ष कोणाकडे लावलं, तर त्या आलेल्या गुलाबराजांच्या आगमनाकडे लावलं. आणि मग लगेचच ती सगळी फुले ताठ उभी राहिली. जेव्हा गुलाबराजे कट्ट्यावर जाऊन बसले त्यावेळेला काय झाले मग? सगळीकडे शांतता पसरली. आणि त्यावेळेला सदाफुलीने छानसे गाणे म्हटले. झेंडूने काय केले बरं? कोण सांगेल?
बाई गोष्ट सांगितली.
हम्म, झेंडूने गोष्ट सांगितली. आणि नाच कोणी केला?
बाई फुलपाखरू.
बरोबर, फुलपाखरांनी नाच करून दाखवला. पुढे बघा, निशिगंधाने गुलाबरावांचे स्वागत केले. जाई जुई बाजूला उभ्या राहिल्या आणि गुलाबराजे उभे राहिले. आता इथे काय बरं झाले?
गाणी म्हटली.
सदाफुलीने छान गाणे म्हणून गुलाबरावांचे स्वागत केले.
गोष्ट सांगितली.
तसंच झेंडूंनी गोष्टही सांगितली.
हो बाई.
फुलपाखरांनी नाच करून दाखवला. निशिगंधाने गुलाबरावांचे स्वागत केले. जाईजुईसुद्धा त्यांच्या बाजूला उभ्या राहिल्या. आणि मग नंतर मात्र कोण उभे राहिले?
गुलाबराजे.
अगदी बरोबर, नंतर गुलाबराजे उभे राहिले. आणि मग गुलाबराजांनी काय केले, तर त्यांच्या भाषणाला सुरुवात केली. ऐकूया आता आपण. हां, मोठ्या उत्साहाने त्यांनी आपले भाषण सुरू केले.
हो बाई.
माझ्या सुगंधी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या संमेलनात आपण माझे स्वागत केले. माझे मन हरखून गेले. मी आज खूप आनंदी आहे. आजपर्यंत सगळ्यांच्या स्वागताला मीच पुढे असायचो, पण आज माझे स्वागत, मन अगदी प्रसन्न झाले.
मित्रांनो, आपला सुगंध असाच सर्वत्र दरवळत राहो. प्रत्येकाच्या जीवनात आनंद फुलावा असे मला मनापासून वाटते. धन्यवाद. बघितलं मुलांनो, गुलाबराजांनी आपले भाषण उत्साहाने सुरू करून खूप छान संदेश सगळ्यांना दिला. गुलाबराजे म्हणाले की माझ्या सुगंधी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही माझे स्वागत या संमेलनात केले तेव्हा माझे मन हरखून गेले. हरखून जाणे म्हणजे काय, तर भारावून जाणे. म्हणजे त्यांना इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की प्रत्येक संमेलनामध्ये स्वागतासाठी मी पुढे असतो, सगळेजण मला म्हणजेच गुलाबाला पुढे करून सगळ्यांचे स्वागत करायचे. पण आजच्या संमेलनात मात्र माझं स्वागत तुम्ही सगळ्यांनी केलं, म्हणजेच इतर फुलांनी केलं. आणि ते पाहून गुलाबराजे अगदी आनंदी झाले. त्यांचे मन भारावून गेले, हरखून गेले. मुलांनो, ज्या वेळेला आपल्याला एखादी गोष्ट अनपेक्षितपणे घडते त्यावेळेला आपलं मन भारावून जातं, आपल्याला कळत नाही आणि आपण खूप आनंदी होऊन जातो. कधीकधी आई आपल्याला काहीतरी खाऊ घेऊन येते अचानक, बाबा आपल्याला काहीतरी खाऊ घेऊन येतात आपल्या आवडीचा, आणि त्यावेळेला आपलं मन हरखून जातं, आपण खूप आनंदी होतो. आपल्या वाढदिवसाला आपल्याला मित्रमैत्रिणी काहीतरी भेटवस्तू घेऊन आले की आपण किती आनंदी होतो, आपले मन हरखून जाते. तसंच या संमेलनात केलेले स्वागत पाहून, एवढी तयारी पाहून गुलाबराजांचे मनसुद्धा हरखून गेले. मग गुलाबरावांनी काय केले, त्यांनी त्यांच्या सर्व उपस्थित असलेल्या इतर फुलांना संदेश दिला. असा संदेश दिला की तुमचा सुगंध सर्वत्र दरवळत राहो आणि प्रत्येकाच्या जीवनात आनंदी आनंद येवो. म्हणजेच काय मुलांनो, ज्या वेळेला आपण एखादं छानसं काम करतो किंवा एखादं चांगलं काम करतो त्याचं कौतुक आपले आई बाबा, आपले गुरुजी, आपल्या बाई नक्कीच करत असतात. म्हणून चांगल्या कामं करत राहिले तर आपल्या जीवनामध्ये आनंद होतो आणि आपण केलेल्या कामाचं कौतुक सगळीकडे होतं. म्हणजेच गुलाबराजांनीसुद्धा आपल्या मित्रांना असा संदेश दिला की तुम्हीसुद्धा छान काम केलं, असेच छान काम करत राहा, म्हणजे तुमचा सुगंध असाच सर्वत्र दरवळत राहील आणि तुमच्या जीवनातसुद्धा आनंदी आनंद येईल, असं त्यांनी मनापासून व्यक्त केलं आणि सगळ्यांचे धन्यवाद मानले.
आणि हे पाहून, हेच भाषण ऐकून सगळ्या फुलांनी काय केलं? पाकळ्या हलवल्या. जणू काही त्यांनी टाळ्याच वाजवल्या. आपण टाळ्या वाजवतो की नाही? टाळ्या कशा वाजवतात दाखवा बरं. हम्म. पण आपण ह्या हातांनी टाळ्या वाजवल्या, तशाच टाळ्या या फुलांनी त्यांच्या पाकळ्या हलवून जणू काही वाजवून दाखवल्या. आणि मग तिथेच काय झालं? फुलांच्या संमेलनाची सांगता झाली. सांगता होणे म्हणजे काय? तर एखाद्या कार्यक्रमाचा शेवट होणे किंवा तो कार्यक्रम तिथे संपणे, म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो? तर कार्यक्रमाची सांगता झाली. ज्यावेळेला आपल्या शाळेमध्ये एखादा कार्यक्रम असतो किंवा आपल्या घरी एखादा कार्यक्रम असतो, त्यावेळेला कार्यक्रमाच्या शेवटी सगळ्यांचे आभार मानले जातात, उपस्थित सगळ्यांना धन्यवाद दिले जातात आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम संपला असं सगळीकडे सांगण्यात येतं. म्हणजेच काय? तर त्या कार्यक्रमाची सांगता होते, तो कार्यक्रम तिथे संपतो. तसाच फुलांच्या संमेलनाची सांगताही शेवटी झाली. आणि तितक्यात काय झाले बघा बरं. तितक्यात अनन्याला अचानक जाग आली आणि पाहते ते काय, तर तिच्या वाढदिवसाला सगळ्या मैत्रिणी हातात वेगवेगळी फुले घेऊन आल्या होत्या. लेखक बाळकृष्ण मुरलीधर बाचल. मुलांनो, अनन्याला अचानक जाग आली होती. अचानक म्हणजेच काय, तर ज्या वेळेला ती गाढ झोपेत होती त्यावेळेला ती फुलांच्या संमेलनाचं स्वप्न पाहत होती आणि ते स्वप्न पाहत असताना तिला पटकन जाग आली. त्याला आपण काय म्हणूया की तिला अचानक जाग आली आणि तिने डोळे उघडले आणि समोर पाहिले तर तिला काय बरे दिसले? तिच्या मैत्रिणी आल्या होत्या आणि त्यांच्या हातामध्ये वेगवेगळी फुले होती. बघा मुलांनो, अनन्याने जे स्वप्न पाहिले होते त्या स्वप्नातलीच फुलं होती का ती? हं? बघा, अनन्याने कोणते स्वप्न पाहिले? अनन्याला स्वप्नात कोणकोणती फुले दिसली? अनन्याला अचानक तिच्यासमोर जेव्हा मैत्रिणी दिसल्या, त्यांच्या हातामध्ये वेगवेगळी फुले दिसली, त्यावेळेला अनन्याला काय बरे वाटले असेल? मुलांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही तुमच्या पालकांना सांगायची आहेत आणि पाठाखालील स्वाध्याय तुम्ही तुमच्या वहीत सोडवायचा आहे. इथे फळ्यावर काही आपण समानार्थी शब्द पाहूया. सुमन, फूल, पुष्प.
संदेश, निरोप. बाग, उद्यान, बगीचा. साफ, स्वच्छ. आकाश, आभाळ. जंगल, अरण्य. वर्दळ, गर्दी. आमंत्रण, बोलावणे. प्रसन्न, आनंदी. सांगता, शेवट. पाठात आलेली फुलांची नावे: जाई, जुई, कर्दळी, झेंडू, कन्हेरी, जास्वंदी, पिवळा चाफा, हिरवा चाफा, पांढरा मोगरा, कमळ, निशिगंध, गुलाब. मुलांनो, आज आपण फुलांचे संमेलन या पाठामध्ये अनन्याला पडलेले स्वप्न, त्यात तिला आलेला अनुभव समजून घेतला. असेच स्वप्न आपल्याला देखील पडत असतात. मुलांनो, तुम्हाला पडलेलं एखादं स्वप्न तुम्ही तुमच्या पालकांना नक्की सांगायचं आहे हं. आणि तुम्हाला तुमचा वाढदिवस कसा साजरा केलेला आवडेल किंवा कसा साजरा केलेला आवडतो हे सुद्धा तुम्ही तुमच्या पालकांना नक्की सांगायचं आहे.